कुंभमेळ्यात भाविकांनी ज्या पाण्यात आंघोळ केली त्या पाण्यात विष्ठेतील जीवाणू, खळबळ उडवणारा अहवाल. गेल्या काही दिवसांपासून देशभरातील हिंदू धर्मीयांच्या श्रद्धेचं केंद्र ठरत असलेल्या प्रयागराजमधील गंगा नदीच्या पाण्याविषयी एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. प्रयागराज येथे गंगा आणि यमुना नदीच्या संगमावर गेल्या काही दिवसांमध्ये कोट्यवधी लोकांनी महाकुंभात पवित्र स्नान केले. मात्र या पाण्यात मोठ्या प्रमाणात विष्ठेत असणारे जीवाणू आढळल्याची माहिती केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने सी पी सीला दिली आहे. सी पी सी बीने हा अहवाल राष्ट्रीय हरित लवादाच्या एन जी टी मुख्य खंडपीठासमोर सादर केला. या अहवालामुळे एकच खळबळ उडालेली आहे. भाविक जिथे स्नान करत आहे त्या ठिकाणच्या पाण्याचे नमुने बारा आणि तेरा जानेवारीला जमा करण्यात आले. त्यामध्ये फेकल कॉलिफॉर्म हे मानवी प्राण्याच्या विष्ठेत असणारे जीवाणू सापडले आहेत. संगमाच्या वरील भागातून स्नानासाठी ताजे पाणी सोडलं जातं, तरी या ठिकाणी येणाऱ्या भाविकांची संख्या प्रचंड आहे. काही भाविकांकडून नदीच्या किनाऱ्यावर कचरा आणि विष्ठा केल्याचे प्रकार समोर आले आहेत आणि याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. त्यामुळे गंगा आणि यमुना नदीच्या पाण्यात प्रदूषण होऊन जीवाणूंचे प्रमाण वाढल्याचा अंदाज आहे. तब्बल एकशे चव्वेचाळीस वर्षांनी एकदा येणाऱ्या महाकुंभाचा पवित्र मुहूर्त साधत गेल्या काही दिवसांमध्ये जवळपास तीन कोटी भाविकांनी प्रयागराजमध्ये स्नान केले आणि एवढ्या प्रचंड संख्येनं लोक नदी स्नान करत असल्याने गंगेच्या पाण्यात एफ सीचे प्रमाण वाढल्याने संबंधित अहवालात म्हटलं आहे. महाकुंभ दरम्यान शहरातील सांडपाणी कोणतीही प्रक्रिया न करता नद्यांमध्ये सोडलं जात असल्याचा आरोप करण्यात येत आहे. या सगळ्या तपासणी राष्ट्रीय हरित लवादाकडून केली जात आहे. Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.